पक्ष चोरला, निशाणी चोरली, तुम्ही काय झोपले होते का? आता निवडणुकीचा निकाल ऐकून तुमची झोप उडेल, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिकच्या नांदगाव येथे सभेत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर नाव न घेता टीका केली. सध्या प्रचारसभातून टीका प्रतिटीका सुरू आहेत. तुम्ही तर दरोडेखोर आहात, तुम्ही तर मुंबई लुटली, कोविडची बिले काढली, तुमच्यापेक्षा गुंड बरा, डाकू बरे, पण मुंबईचे दरोडेखोर नाही. आमची कळ काढू नका, आमच्या पाठीशी जनतेचे बळ आहे, असे म्हणत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. हे सरकार देना बँक आहे. 5 हप्ते 7500 रुपये लाडक्या बहिणीला दिले. जेलमध्ये टाकण्याची भाषा करू नका. तुमचा सत्तेचा मार्ग लाडक्या बहिणीने बंद केला. तुमच्या पोकळ धमक्यांना घाबरत नाही, असे खडे बोल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तोफ दडाडली आहे. शिंदेला हलक्यात घेऊ नका. 2 वर्षापूर्वी तुमचा टांगा पलटी केला होता, तेव्हा सुहास कांदे माझ्यासोबत होता. शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली होती. गहाण टाकलेला धनुष्यबाण आपण सोडवला. या योजनेत खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा, त्यांचे डिपॉझिट जप्त करा, असे आवाहन शिंदे यांनी केले. ते नाशिकच्या नांदगाव येथील विद्यमान आमदार सुहास कांदे यांच्या प्रचार सभेत बोलत होते. यावेळी तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिंदे यांनी आपल्या भाषणाची सुरुवात नांदगावच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा उल्लेख करत केली. शिंदे यांनी आपल्या भाषणात महाराष्ट्रातील चालू विकास कामांवर भर दिला. त्यांनी नांदगाव तालुक्यासाठी काही महत्त्वाच्या योजनांची घोषणा देखील यावेळी केली व सुहास कांदे यांना प्रचंड मतांनी निवडून आणा, मी निवडून आल्यावर तुमच्या जल्लोषात सामील होईल, असे मत त्यांनी व्यक्त केले.
महिला सबलीकरण असेल, कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक झाल्यानंतर तुमच्या आशीर्वादाने मी जर आमदार झालो, आता मी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आमदार झालो, तर मी आपल्याला आश्वासित करतो, माझ्या बाळ आश्वासित करतो की आम्ही 300 ते 400 कामांवर आपल्या आशीर्वादाने त्यावेळी आमच्याच गावात फॉर्म देतो, असं मी त्यांना आवाहन करतो. साहेब, आमच्याकडे आता हे भ्रष्टाचार एक नवीन वळण करायचं, परंतु ज्यावेळेस पीक विमा कंपनीच्या कार्यालयात जाऊन त्यांना आणि त्यामुळे त्या दादागिरीमुळे प्रत्येकाच्या खात्यात मला मंजूर आहे. तसेच अनेक कुठल्या होत्या एमएससीच्या दादागिरी करून 1000 रुपये या मतदारसंघात.
डेड बॉडी बँकमध्ये पैसे खाल्ले, कोविड सेंटरचे खोटी बिले काढून पैसे घेतले. इकडे कोविडमध्ये माणसं मरत होती, तुम्ही इकडे पैसे मोजत होता. मग गुंड
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.